नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काँग्रेसच्या 8 खासदारांना निलंबित केल्यानंतर त्यांनी जो प्रकार संसदेच्या पायऱ्यावरती केला तो अतिशय निंदनीय आहे. त्या ठिकाणी रेल्वे राज्यमंत्री रवनीत सिंग बिट्टू हे संसदेमध्ये जात असताना त्यांचा सामना जेव्हा राहुल गांधींशी होतो त्यावेळी राहुल गांधी त्यांना म्हणतात, पहा येथे गद्दार चाललाय, माझ्या गद्दार मित्रा काळजी करू नको, परत ये. किती शर्मेची गोष्ट आहे की एका शीख समुदायातील बांधवाला हे गद्दार म्हणतायत. म्हणणारच, कारण शीख समुदायाचा आकस काँग्रेसचा हा पहिल्यापासून आहे. अगदी 1984 साली जे दंगे उसळले होते त्यामध्ये काँग्रेसचा हात होता. जेव्हा दंग्याच्या वेळी झालं काय, शीख लोकांच्या हत्या करण्यात आल्या, शीख महिलावरती बलात्कार करण्यात आले, जाळपोळ करण्यात आली आणि हे सगळं षडयंत्रकारी जे काँग्रेसचं पहिल्यापासून शिखावरती आकस, दुर्दैवानं तो आकस आता या रवनीत सिंग बिट्टूंना म्हणताना दिसत होता. शीख हे देशद्रोही आहेत का? आणि हा इटली पुत्र हा आमच्या शिखांना देशद्रोही म्हणतोय, गद्दार म्हणतोय. म्हणजे किती त्या पप्पूची बुद्धी किती संकुचित आहे. भारतीय जनता पार्टी कायम सिखांना आदर देत आलाय. हिंद की चादर सारख्या कार्यक्रमातून त्यांनी सिखांच्या गुरुबद्दल गौरवोद्गार काढले. अगदी महाराष्ट्रात एक कार्यक्रम झाला, परंतु काँग्रेस पार्टीला असा कुठलाच कार्यक्रम करावा वाटला नाही किंवा अशा प्रकारचं हिंद की चादर किंवा त्या सिखांच्या गुरुप्रती एखादा समर्पण भावना कुठलाही कार्यक्रम करू वाटला नाही. का? कारण काँग्रेस हे सिखांचा द्वेष करतं. दुर्दैवानं फक्त गांधी नाव आहे, पण या राहुल गांधीमध्ये आतमध्ये वरूनपासून खालीपर्यंत हिंसाच भरलेली आहे. विदेशामध्ये जाऊन एक बोलायचं, देशाची बदनामी करायची, संसद चालून द्यायची नाही, कारण हा माणूस संविधान न मानणार आहे. संसद चालून द्यायची नाही, कारण संसद चालली तर चांगली कामं होतील, चांगली कामं झाली तर लोक मोदींना, भाजपला मतदान करतील, ते होऊन द्यायचं नाही. काहीतरी खोटं पसरवायचं, कुठलं तरी एक पुस्तक घेऊन यायचं, त्यावरून हल्ला करायचा, गोंधळ घालायचा. जनतेची कामं ज्या ठिकाणी संसद चालली पाहिजे, जनतेचा पैसा आहे, ती कामं बिलकुल करून द्यायची नाही, मुद्दाम गोंधळ घालायचा आणि म्हणायचं हे सरकार बरोबर नाही, सरकार चालवत नाही. हे षडयंत्रकारी विचार राहुल गांधी तुमच्या मनात येणार.
जर तुम्ही या देशात जन्म झाला असता ना, तर या देशाप्रती तुमच्या मनात प्रेम असतं. दुर्दैवानं तुम्ही इटली पुत्र आहात. या देशाशी काही देणं घेणं नाही. या देशाचा वाटोळ करून तुम्ही कुठेतरी उडून जाईल तुमच्या मामाकडे इटलीला. परंतु हा समाज हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघतोय. कशा प्रकारे तुमचं वर्तन आहे. शीख समुदाय असेल, इतर समाज असेल किंवा तुमच्या घराणेशाहीने आक्रांत पूर्ण तुमचं काँग्रेस वेढलेलं आहे. काँग्रेस आणि घराणेशाही हे नातं, आणि तुम्हाला वाटतं मी राजा आहे, काँग्रेस माझी आहे. वेड्या राजा, काँग्रेसची काय वाट लावायची ते लाव, परंतु संसदेची असेल, संविधानाची असेल, शीख समुदायाची असं अपमानित करू नये. सर्व जगाने, या टीव्हीने, मीडियाने दाखवलं कशा प्रकारे शीख बांधवाबद्दल तुमच्या मनात अतिशय वाईट विचार आहे. दुर्दैवानं राहुल गांधी, तुम्ही पप्पू आहातच, पण घाणेरड्या प्रकारचे विरोधी पक्षनेते आहात असं मला म्हणावं लागतंय. धन्यवाद.